नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर मी आलेली आहे आमच्या मोठ्या घरी, कारण की आज आहेत आमच्या मोठ्या घरी महालक्ष्म्या. तर महालक्ष्मी मातेची तयारी तर सर्व झालेली आहे. तर मी जे आधीच होतं ना हे काही शूट करू शकले नाही, कारण की कसं आहे घरचे पण कामं होते आणि मला बाहेर पण जायचं होतं. महालक्ष्मी मातेचं थोडंसं सामान आणायचं होतं, तर ते सामान आणून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आता इथे आल्यानंतर इथे सर्व तयारी झालेली आहे. आता आरती राहिली करायची, तर आरती आम्ही करणार आहोत संध्याकाळी, कारण की आमची इथे आहे ना आरती संध्याकाळची असते, म्हणून मग लवकर लवकर सकाळी सर्व कामं करून घेतली, त्यानंतर मग आरती करू. तर तिथपर्यंत निहूची पण मस्तपैकी झोप होत आहे, कारण की जेव्हा ती जागी होती ना तेव्हा तिने खूप त्रास दिला, पण आता तिला झोप येत होती तर आईने तिला इथं झोपून दिलं. आणि हा पाळणा मी घरून आणला तिच्यासाठी, कारण की आहे ना ती पाळण्याशिवाय झोपत नाही, तर म्हणून आता तिला आईने पाळण्यामध्ये झोपून. हा आहे महालक्ष्मी मातेचा दुसरा दिवस. तर सकाळीच उठून सर्व स्वयंपाक रेडी करून घेतलेला आहे. आता सर्व स्वयंपाक झालेला आहे, इथे पूर्ण पोळ्या रेडी आहेत. तर आता इथे अगोदर पानं वाढून घेते. आता वाजलेले आहे साडे अकरा आणि बाराच्या नंतर मग जेवणाची पंगत पण म्हणजे सुरू करायची आहे, तर त्याच्यामुळे लवकर सर्व पानं आटपून घेते. निहू आहे झोपलेली घरी, आई तिच्याजवळ आहे. तर आता आम्ही तिघीच जणी आहो कामं करायला, एक अर्चू वहिनी आहे, उषाताई आहे आणि मी आहे. तर आई आता निहूला पाहत आहे. आईने आंबील बनवली आणि मग आताच घरी गेल्या. तर आता लवकर आता उषाताई मला सर्व सामान इथे आणून देत आहे, पापड कुरड्या आणि सर्व कढी इथे सर्व काढून घेतलं तिकडे, तर ते आता आणून देतील. मी इथे बसते आणि देवीचं ताट पूर्ण तयार करते. तर फ्रेंड्स आता सर्व तिकडची तयारी झालेली आहे आणि मी आलेली आहे माझ्या घरी, कारण की मला तयारी करायची आहे निहूची आणि यावेळेस मी निहूची काही वेगळी तयारी करणार आहे. तर आज मी तिला काय घालणार आहे हे पण मी तुम्हाला अगोदर सांगून देते. आज मी तिला घालणार आहे मस्तपैकी मराठी लुगडं. तर ॲक्च्युली लुगडं तर माझ्या आईने तिच्यासाठी ऑलरेडी आणलेलं होतं, तर मला आईने देऊन दिलं की बा तिला केव्हा पण जर तुला घालायचं काम पडलं तर तू तिला घालशील. तर म्हटलं चला आज महालक्ष्मी बसलेल्या आहेत, तर आज महालक्ष्मी मातेंची पूजा पण होणार आहे, तर म्हणून मग मी आहे ना निहूला आज मी लुगडं घालून देणार आहे. तर आता तिचं सर्व सामान काढून घेते आणि त्याच्यानंतर मग तिला लुगडं घालून देते आणि ती कशी दिसत आहे हे पण मी तुम्हाला नंतर दाखवणार. तर आता अशा प्रकारे मी निहूची तयारी करून दिलेली आहे, सर्व तयारी झाली आणि ही नथ आणली मी निहूसाठी, पण निहू काही लावत नाही आहे.
तर चला आता तिथे गेल्यानंतर निहूला ही नथ घालून देते मी. चला तर मग आता निहूची तयारी करून निहू गेलेली आहे तिच्या मोठ्या बाबाकडे. आता माझी तयारी झाली तर मी पण चाललेली आहे तिकडे. काय करतो निहू? चल तिकडे, पाय धुवायचे ना पाय ते काढू नको, हात नको लावू त्याला. चल, निहूला कसं तरीच होत आहे. हा बाबा येतात, बाबा येतात, चल चल.
तुम्ही उठली जाते मी बाबा.
हा आईनं आणलं ना.
बाबा पाशी बसतो ना तू.
हा चला चला चल बाबाजवळ.
लावू दे लावू दे लावू दे तिच्या मनानं. हा आणि चला.
हा ते होती ना तुम्हाला
हे वाटी कुठे कुकाची?
तिथंच होती तुमच्या मागं.
हा हा हा. हा.
बाय.
मला नाही माहिती.
माझा
त्या बोटाला लावते असे. हं, हा ते असं बोट असं.
बापरे, निहू शांत बसली तू तू. हा
देवी आहे ती आज तिच्या अंगात देवी आहे सगळी.
आवडते तिले, आवडते ना.
ये काकमा पडले काही म्हणतात.
आपल्या घरात ते आलेली. आणला तिकडे टाकून.
काढला.
म्हणजे ते छान दिसून राहिली बाई.
अरे सर्वांचं बरं कर.
हो.
चला आता निहूची एंट्री झालेली आहे.
चला आरती करा.
हो.
आरती लावून घ्या.
मंगलमूर्ती मंगलमूर्ती
कामना स्फूर्ती जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची रोटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट
तर निहूचे मामा पण आलेले आहेत निहूच्या भेटीला, म्हणजे उषाताईकडे जेवण होतं तर आईच्या इथे पण आमंत्रण दिलं होतं. तर मग आता इथे दादा आलेला आहे जेवण करायला. तर राहिलं जेवण करायचं दादाचं, आल्याबरोबर तर निहूसोबत मस्त सुरू करून दिलं त्यांनी. आणि आता सर्व जेवण वगैरे सर्वांचे झाले होते, संध्याकाळ झाली होती आणि आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर कसं आहे, मागच्या वर्षीपासून आम्ही आमच्या घरी आहे ना भुलाबाई बसवत आहोत. याच्या अगोदर कधीच आम्ही आहे ना भुलाबाई बसवल्या नव्हत्या, म्हणजे आई बसवत होत्या अगोदर, म्हणजे जेव्हा कंचनताई होत्या तेव्हा पण, जेव्हा कंचनताईचं लग्न झालं ना तेव्हापासून आईने पण बंद करून टाकल्या होत्या. पण आता आमच्या घरामध्ये मिहू आणि निहू दोघीजणी आलेले आहेत, तर तेव्हापासूनच मग आम्ही आहे ना भुलाबाईचा कार्यक्रम करत आहोत. तर आता महालक्ष्मी मातेचा सर्व कार्यक्रम झालेला आहे. तर मी आता घरी आली, म्हटलं चला सर्वात अगोदर मी आहे ना मुंगाची उसळ बनवते.
आणि त्यानंतर थोडीशा गोडमध्ये शेवड्या बनवते आणि थोडीशा कुरड्या तळते, दोन तीन पापड तळते. त्याच्यानंतर मग लास्टमध्ये पुऱ्या बनवणार. आणि तसं पण आमच्याकडे आहे ना भुलाबाईच्या कार्यक्रमाला पाच खावांचा मान खूप असतो, तर तो खाऊ तर मी आणून ठेवला होता घरामध्ये. तर बस आता इकडचं सर्व आटोपल्यानंतर मग भुलाबाईची आई तिकडे बाहेर तयारी करत आहे, तर त्यांची तयारी झाल्यानंतर मग इथलं सर्व ताट वगैरे काढून घेणार. त्यानंतर मग आम्ही भुलाबाईचे गाणे म्हणू. आता इकडे आईने सर्व भुलाबाईची तयारी करून ठेवलेली आहे. भुलाबाईंना हार पण चढून दिले, फ्रूट ठेवलेले आहे, दिवे पण लावून दिले. आणि मगाशीच मी यांना दीपकदादाच्या हाताने पाच भातके बोलावले होते आणि त्यानंतर ही खोपडी मागवली. तर इकडे आता सर्व तयारी झालेली आहे, दिवे पण तयार करून घेतले, नैवेद्य पण तयार करून घेतले आणि पाच कणकीचे दिवे हे पण तयार करून घेतले, मूठ तयार करून घेतली, आरतीचा ताट काढून घेतलेला आहे. आणि हे आहे पाच भातके जे आम्ही सांगत असतो आणि भुलाबाईला आमच्याकडे याचा मान खूप आहे म्हणून मग हे पाच भातके आम्ही विकत आणत असतो. इकडे मोठ बनवली, शिरा बनवला गोडमध्ये आणि शेवडा पण बनवलेल्या आहे. तर असं वाटलं की बा गोडमध्ये शेवडाच कशाला, शिरा पण बनवू, तर म्हणून मग मी आहे ना एक्स्ट्रा शिरा पण बनवून घेतलेला आहे प्रसादामध्ये.
कसं गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याला देवीला कात देईला कंठ राणा भुलाबाईचे लांब डोळे, टिकाडीचे डोळे, हात पाय गोरे भुलाबाईचे. एक
या लास्ट वाला नाही हा केरे काय असेल बाई बघा.
ते तर लास्ट आहे, कारल्याची बी म्हण. माहेरा बोल आला ग सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याला कारलं येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला फूल आलं ग सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली ग सासूबाई, आता तरी जाऊ द्या माहेरा.
कारल्याची काय? हा, मला काय पुस्तक बरीच पुस्तक पूस तुझ्या सासऱ्याला सासऱ्याला बाबांची वेणी गेली आजबाई माहेरा माहेरा.
बरीच दिसत पूस तुझ्या सासऱ्याला सासऱ्याला, घातली वेणी गेल्या सुनबाई माहेरा. अजून
हा, आता कोणते म्हणता? नंतर आणि त्याच्याकडे
या खंब्याशी त्या खंब्याशी डोंगर डोले, त्या खंब्याशी
शोभा देते त्या खंब्याशी डोंगर डुलविते,
देते कानात
कानाचा देते कानाचे देते शोभा देते या खंब्याशी.
देते कानाला शोभा देते.
घडविला घडविला माझ्याच बापाने घडविला, चांदण्या रात्री आमच्या भुलाबाई जागोल्या जागोल्या, सासू पुसते सुनीला सुनीला, सुनबाई सुनबाई बिंदीचा जोड काय केला काय केला, हरविला हरविला काय तुझ्या बापाने घडविला घडविला, माझ्याच बापाने घडविला. चला आता आरती पण झालेली आहे भुलाबाईची. आणि आमच्या निहूच्या आज खूप अंगात येत आहे, खूप मस्त करत आहे निहू.
बाबा.
निहू
घे आरती घेता का? काय नाही हो.
हा, मी थांबतो, मी कुठंच नाही चालली. तू थांब आई. कर आरती, कर आरती, आरती कर.
आरती करा, आरती करा, आरती करा. यांना इकडे आरती करून येणं पाहिजे तू काय करून इकडे पाठवू.
<laughs> ते दोन मिनिटं शांत थांबा.
नाही ना, दोन मिनिटं नाही थांबून राहिली. कर ना आरती. धूप दीप झाला पती बसले अयोध्या नृपती, बसले अयोध्या नृपती.
निहू
धूप दीप झाला आता कर्पूर आरती. ज्ञान कळे ना ज्ञान कळे ना, ना कळे काही मजला ना कळे काही. मूर्ती रामा पायींचा मूर्ती. धूप दीप झाला आता कर्पूर आरती. झाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यानं
मंदिर चरणम डोळ्यानं पायन रूपा तुझे प्रेमे आलिंगन आनंदे पूज बंधू सखा तमेव तमेव विद्या.
तमेव विद्याधरणं तमेव तमेव सर्व.
तर आता भुलाबाईचे गाणे पण झाले, आरती पण करून झालेली आहे. आता वेळ आलेली आहे प्रसाद खाण्याची. तर देवाला अगोदर प्रसाद दाखवून दिला, त्यानंतर आता इथे सर्वांसाठी काढत आहे मी नाश्त्याच्या प्लेट्स. आणि आज तर आमच्या निहूच्या खूप अंगात आलेली आहे, तुम्ही बघू शकता ती किती मस्त्या करत आहे. कारण की कसं आहे आता निहूला खूप आनंद होत आहे, घरामध्ये अशी कोणती पूजा असली किंवा मग असं काही असलं तर ती खूप एन्जॉय करते आणि खूप आता तुम्ही बघू शकता आता पण खूप मस्त्या करत आहे. तर चला आता प्लेट्स काढून घेते आणि सर्वांना देते. तर मी आज आज खूप सारं बनवलं होतं, तर हे पाहूनच आमचं सर्वांचं पोट भरलं, कारण की आज आम्ही ना महालक्ष्मी मातेचं जेवण थोडंसं उशिरा केलं होतं, साडेतीन चार वाजले होते, तर त्याच्यामुळे जास्त काही भूक कोणाला नव्हती. आणि ताईने सांगितलं की बा आता हा प्रसाद खाल्ल्यानंतर आम्ही तर जेवणारच नाही आहोत, तर म्हणून आता मी यांना थोडंसं प्रसाद जास्तच बनवला होता, तर त्यांना पण जास्त जास्तच दिला की बा तुम्ही जेवण नाही केलं तरी चालते, हा प्रसाद खाऊन घ्या. तर आता सर्वांना प्लेट्स देऊन दिलेले आहेत. मी गेली होती पाणी आणायला, तर आता आमच्या नेहूच्या मस्त्या संपत नाही आहे, ती आता पण तिकडे धावतच आहे. तर प्रसाद खाऊन झाल्यानंतर मला आहे ना कोजागिरी पण घोटायची आहे, तर म्हणून मग आता पप्पा गेले होते दूध आणण्यासाठी. तर आज तर दूध कुठंच मिळालं नव्हतं, यांनी पण शोधलं पण यांनी पण मिळा म्हणजे यांना पण मिळालं नव्हतं, तर पप्पांनी कुठून आणलं काय माहिती. तर मला कोजागिरी पण घोटायची आहे. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.